शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांची eknath shinde यांच्याकडून कानउघाडणी. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी, कमी बोला आणि जास्त काम करा, शिंदेंचा सल्ला. eknath shinde यांनी पुन्हा एकदा पक्षप्रमुख पद घ्यावं, shiv sena नेत्यांचा आग्रह. आपण कामाला महत्त्व देतो म्हणत शिंदेंनी पक्षप्रमुख पद घ्यायला नकार दिला होता, मात्र आता पद स्वीकारणार का याकडे लक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाची जनरल बॉडी मीटिंग. या मीटिंगमध्ये नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा होणार. सध्या या पदावरती जयंत पाटील तर आज शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड होणार आहे. राजीनामा दिलेला नाही तसंच मला भाजपकडून कोणतीही ऑफर नाही, राजीनाम्याच्या चर्चांच्या नंतर जयंत पाटील यांचं स्पष्टीकरण. नोव्हेंबर डिसेंबरच्या नंतर युतीचं बघू, raj thackeray यांचं शिबिराच्या दरम्यान अनौपचारिक गप्पांच्या वेळेला मोठं विधान. raj thackeray यांच्या विधानाच्या नंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स वाढलाय. आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्या मग बोलू, uddhav thackeray यांची मनसेसोबतच्या युतीच्या संदर्भात प्रतिक्रिया. मेळाव्याच्या नंतर देखील आम्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेकांकडून प्रयत्न, यापुढे सुद्धा ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून प्रयत्न केले जातील, uddhav thackeray यांचं मत. uddhav thackeray आणि पक्ष युतीच्या संदर्भात सकारात्मक असल्याची माहिती. निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर युतीच्या संदर्भामध्ये निर्णय, uddhav thackeray निर्णय घेणार असल्याची सूत्रांची माहिती. मराठीचा विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावरतीच, विजयी मेळाव्याचा राजकारणासोबत काहीही संबंध नाही, इगतपुरीमधल्या शिबिरामध्ये अनौपचारिक गप्पांच्या वेळेला raj thackeray यांचं विधान. फिर्यादीनं तक्रार मागे घेतल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नेते सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांना दिलासा. लवकरच दोघा जणांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. गुन्हा दाखल झाल्यामुळे हा पक्षप्रवेश थांबला होता. महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक सद्यस्थितीमध्ये होणं महत्त्वाचं, uddhav thackeray यांचं मत. लोकसभा निवडणुकीच्या नंतर एकही इंडिया आघाडीची बैठक झाली नसल्यामुळे त्यांनी ही मागणी केली आहे. विधानभवनामध्ये uddhav thackeray शिंदेंच्या सेनेचे नेते विजय शिवतारे आमने सामने. यावेळेला शिवतारे यांच्याकडून ठाकरेंना नमस्कार. भाजपचे आमदार संजय केळकर आणि uddhav thackeray यांची भेट झाली. ठाण्यामधल्या शासकीय जागेचा टीडीआर बिल्डरला दिला. नाव न घेता संजय केळकर यांचा उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरती आरोप. ही भेट घेतल्याच्या नंतर eknath shinde आणि संजय केळकर यांनी उपमुख्यमंत्र्यांवरती खरं तर हे आरोप केले होते. पुढची बातमी बघूयात. आज संध्याकाळी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक आहे. महायुतीमधील काही मंत्री आणि आमदार यांच्यामुळे महायुतीच्या अडचणी वाढलेल्या आहेत आणि यावरती बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. संसदेच्या मान्सून सत्राच्या पार्श्वभूमीवरती आज काँग्रेस पक्षाची बैठक आहे. या बैठकीला सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी यांच्यासोबत अनेक ज्येष्ठ नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. पक्षाच्या रणनीतीच्या संदर्भात या बैठकीत चर्चा होईल.
मुंबईमधल्या फुटपाथवरील अतिक्रमणाच्या संदर्भात न्यायालयाचे मुंबई पालिकेवरती ताशेरे. फुटपाथ अतिक्रमण मुक्त करण्यासाठी समिती स्थापन करण्याचे कोर्टाचे आदेश. फेरीवाल्यांनी फुटपाथ बळकावल्यामुळे पादचाऱ्यांना कसरत करावी लागते आहे. मुंब्र्यामध्ये झालेल्या रेल्वे दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. रेल्वेची मुंबई उच्च न्यायालयामध्ये माहिती. धोकादायक वळणांवरती मोटरमनसाठी सूचना देणारी यंत्रणा लावण्यात आल्याची सुद्धा माहिती. देशामधली पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही 1 ऑगस्टपासून मुंबईकरांच्या सेवेत. ही e water taxi Gateway of India ते JNPT आणि डोमेस्टिक क्रूज टर्मिनस ते JNPT या दोन जलमार्गांवरती धावणार आहे. ओरिओ बिस्किट आणि चॉकलेट्समधून कोकेनची तस्करी. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून कोकेनचा मोठा साठा जप्त. 62 कोटी रुपयांचं कोकेन जप्त झालेलं आहे. महसूल गुप्तवार्ता संचालनालयाची ही कारवाई आहे. हिंगोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांचे हाल, उपचार वेळेमध्ये मिळत नसल्यामुळे रुग्णांना तात्काळ थांबण्याची वेळ आली आहे. चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा द्या, नागरिकांची मागणी. वर्ध्यामध्ये महिला रुग्णालयाची इमारत बांधून 4 वर्ष पूर्ण झाली, मात्र आरोग्य सेवेपासून नागरिक वंचित. लोकार्पण न करता रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप. रुग्णालय सेवेमध्ये आणण्यामध्ये अडचण काय, महिलांचा सवाल. हिंगोलीमध्ये पावसानं दडी मारल्यामुळे पेरणी पिकं धोक्यात. जिल्ह्यामध्ये 79% पेरण्या पूर्ण झाल्या, मात्र पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतेत. शिक्षणासाठी अनेक वर्षांपासून मुलांची जीवघेणी कसरत. 6 ते 16 वर्ष वयोगटामधल्या मुलांचा तराफ्यावरून प्रवास. छत्रपती संभाजीनगरच्या भिव धानोऱ्यामधलं भीषण वास्तव ABP माझावर. 29 जुलैला माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळी बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार. तसंच 2 ऑक्टोबरला राज्यभरामधून शेतकरी ट्रॅक्टर घेऊन मंत्रालयावरती धडक देणार, बच्चू कडूंचा इशारा. शक्तीपीठ महामार्ग आमच्या भागामधून व्हावा यासाठी शेतकऱ्यांची पदयात्रा. चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गडहिंग्लजमध्ये पदयात्रेचं आयोजन. सांगलीच्या पलूसमधील वसगडे गावामधील शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. मिरज पुणे रेल्वे मार्ग हा दुहेरी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या, त्याचा मोबदला मिळावा यासाठी उपोषण. नामसाधर्म्यामुळे एका तरुणाची परदेशामधली नोकरी धोक्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये आकाश पवारवरती बलात्काराचा गुन्हा. सुनील पवार नावाचे 2 व्यक्ती असल्यामुळे गोंधळ. संभाजीनगरच्या आकाश पवारला मिळेना पोलीस व्हेरिफिकेशन. माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. आकाश पवार याला पुढील 24 तासामध्ये पोलीस व्हेरिफिकेशन देण्याच्या सूचना. नावामध्ये साधर्म्य असल्यामुळे आकाशला पोलीस तात्काळ मिळालेला पासपोर्ट व्हेरिफिकेशन करून देत नव्हते.
ABP माझाचा इम्पॅक्ट श्रीमंत राजे यशवंतराव होळकर योजनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शाळा आणि वसतिगृहांची पथकाकडून पाहणी, अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवला जाणार आहे. बस आगारामध्येच विद्यार्थ्यांनी शाळा भरवली. वर्ध्याच्या तळेगाव बस आगारामधला प्रकार आहे. अनेक दिवसांपासून बस गावामध्ये येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी हा निर्णय घेतला. धाराशिवमध्ये शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी ढोकी गाव बंद. वारंवार निवेदन देऊनही कारवाई होत नसल्यामुळे गावकऱ्यांचं आंदोलन. balasaheb thackeray यांच्या स्मारकामध्ये सरकारचा अडथळा, uddhav thackeray यांचं वक्तव्य. स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सरकार अडथळे निर्माण करतंय. पत्रकारांसोबत चर्चा करत असताना ठाकरेंचा मोठा दावा. मूर्तिजापूरमधील महिलेला शरीरसुखाची मागणी केल्याचं प्रकरण. या प्रकरणाच्या लक्षवेधीसाठी मागणी करण्यात आली होती. मात्र लक्षवेधी मांडू न देण्यासाठी विधानसभा अध्यक्ष मॅनेज, ठाकरे सेनेचे आमदार नितीन देशमुखांचा गंभीर आरोप. मालेगावमध्ये किरीट सोमय्या यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन. बांगलादेशी रोहिंग्या आणि जन्मदाखला घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये निर्दोष मुस्लिमांच्या सुटकेसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. राज्यामध्ये 1,51,000 बालकं कुपोषित, यामधील 17,000 बालकं मुंबईमधले असल्याची मंत्री अदिती तटकरे यांची विधान परिषदेमध्ये माहिती. अंमली पदार्थांच्या प्रकरणामध्ये बाल गुन्हेगारीचं वय 16 वर्ष होण्याची शक्यता, तसंच गुन्ह्याला प्रवृत्त करणारा सुद्धा मुख्य आरोपी ठरेल, मुख्यमंत्री फडणवीसांचा विधानसभेमध्ये खुलासा. तर प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथक नियुक्त केलं जाईल. राज्य सरकारच्या निर्देशानंतर धार्मिक स्थळांवरचे अनधिकृत भोंगे आणि लाऊडस्पीकर काढायला सुरुवात. नागपूरमध्ये सध्या या कारवाईच्या अंतर्गत 300 पेक्षा अधिक भोंगे आणि लाऊडस्पीकर काढण्यात आले. दिवा डम्पिंग ग्राउंड प्रकरण, ठाणे महानगरपालिकेला 10 कोटींचा पर्यावरणीय दंड. हा दंड maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या आदेशानुसार आकारण्यात आला. सातत्याने बेकायदेशीर कचरा टाकल्यामुळे हा मोठा दंड. खासगी मेडिकल कॉलेजेसमधून मनमानी शुल्क वसुली या विरोधामध्ये राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं दिले शुल्क आणि वेतन संकेतस्थळांवरती जाहीर करण्याचे आदेश. नियम न पाळल्यास अभ्यासक्रमाची मान्यता रद्द होणार आहे. रायगडच्या अलिबागमध्ये दिशा समितीची बैठक संपन्न. केंद्र सरकारच्या योजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी होते की नाही हे बघण्यासाठी जबाबदारी दिशा समितीवर, तर अधिकाऱ्यांनी नियमांचं पालन करण्याचे निर्देश. मराठवाड्यामधील 8ही गट आणि गणांची प्रारूप रचना जाहीर. नांदेडमध्ये 2, संभाजीनगर, बीड, जालना, लातूरला एका गटाची भर. मराठवाड्यामध्ये 6 गट वाढले, गणांची संख्या सुद्धा 12 वाढली आहे. परभणीमध्ये टीसीसाठी पालकाचा मृत्यूचं प्रकरण. 4 दिवसांच्या नंतर संस्थाचालक दाम्पत्य फरार. पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी जारी केला वॉन्टेड म्हणून प्रसिद्धीपत्रक.
नांदेडमध्ये पदाधिकारी निवडीवरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला उघड बेबनाव. दक्षिण जिल्हाध्यक्ष निवडीच्या संदर्भात दोघांनी सहमताने निर्णय घ्यायचं ठरलं होतं, पण सहमती न घेता निर्णय घेतल्यामुळे भास्करराव खतगावकर यांनी चिखलीकरांविषयी नाराजी व्यक्त केली. बीडमधील वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी 10 ऑगस्टला मतदान. यशस्वी आणि प्रीतम मुंडे या दोघांचाही अर्ज वैध. निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून देखील एक अर्ज दाखल. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा प्रकरण, आरोपींवरती प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार. आरोपींच्या विरोधात दाखल गुन्हा जामीनपात्र असल्यामुळे कुणालाही अटक नाही. प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या शाईफेकीच्या संदर्भात सरकार आणि पोलिसांमध्ये एकवाक्यता नाही. शाईफेकीच्या प्रकरणी 4 जण अटकेत असल्याची फडणवीसांची विधानसभेत माहिती, तर एकही आरोपी अटकेत नाही, पोलीस उपअधीक्षकांची माहिती. धाराशिवमध्ये पुरोगामी संघटना आक्रमक झाल्या. प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा त्यांनी निषेध केलाय. हल्लेखोरांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी. इंदापूरमध्ये प्रवीण गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. घडलेल्या घटनेचा बहुजन समाजानं निषेध केलेला आहे. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलं होतं. सोलापूरच्या करमाळ्यामध्ये भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावरती हल्ला करण्यात आला. 8 ते 10 जणांनी हल्ला केल्याची माहिती. करमाळा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. मंत्री भरत गोगावले यांना रायगडमध्ये मोठा धक्का. शिंदेंच्या शिवसेनेचे राज्य प्रवक्ते राजीव साबळे 2 ऑगस्टला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. पालकमंत्री नसल्यामुळे रायगडचा विकास ठप्प. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचं वक्तव्य. अधिवेशन संपल्यानंतर पालकमंत्री पदाच्या संदर्भात निर्णय होणं अपेक्षित, थोरवे यांनी मत व्यक्त केलं आहे. जरांगे पाटील ज्या मैदानामध्ये आंदोलन करतील त्याच मैदानामध्ये आम्ही सुद्धा आंदोलन करू. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा राज्य सरकारसह जरांगेंना इशारा. दम असेल तर जरांगेंनी मुंबईत येऊनच दाखवावं, वाघमारे यांचं आव्हान. स्वयं पुनर्विकास प्रकल्पाचा अहवाल दरेकरांनी उद्धव ठाकरेंना सोपवला. प्रामाणिक प्रयत्न असतील तर नक्कीच पाठिंबा देईन, uddhav thackeray यांचं दरेकरांना उत्तर. मुंबईमधील अनधिकृत बांधकामांना शासन पाठीशी घालणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. तर अनधिकृत बांधकामांची यादी आणि त्याचं वर्गीकरण करण्याचे महानगरपालिकेला दिले निर्देश. अकोल्यामध्ये सुरू असलेल्या आमदार नितीन देशमुख यांसाठी या आंदोलन मागे. मूर्तिजापूर जीवन प्राधिकरण कार्यालयामधील कंत्राटी कॉम्प्युटर ऑपरेटर महिलेला शरीरसुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे maharashtra जीवन प्राधिकरणाचे आदेश.
गोंदियामधल्या सूर्याटोला ते ढाकणी मार्गावरील रस्त्याला 3 महिन्यामध्ये भेगा पडल्या. 2 कोटी 62 लाख रुपये खर्च करून बांधकाम करण्यात आलं होतं. रस्ता पुन्हा दुरुस्त करून देण्याची ग्रामस्थांची मागणी. बुलडाण्यामधल्या गाभणे हॉस्पिटलमध्ये मद्यधुंद मनसे जिल्हाध्यक्षांचा राडा. आयसीयूमध्ये मध्यरात्री प्रवेश न दिल्यामुळे ज्युनियर डॉक्टरला मारहाण. या प्रकरणी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव यांच्यासोबत 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. गडचिरोलीमधल्या अहेरीमध्ये नागरिकांचा पेरकाबट्टी गावाजवळच्या नाल्यावरून धोकादायक प्रवास. पहिल्या पावसामध्ये हा जोड रस्ता वाहून गेल्यामुळे नागरिकांची सध्या कसरत होती आहे. जळगावच्या धरणगावमध्ये पाणीपुरवठा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा ठाकरे सेनेचा आरोप आहे. भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी यासाठी ढोल बजाओ आंदोलन. बीडच्या माजलगावमध्ये गायरान जमिनींचा प्रश्न ऐरणीवर. गायरान जमिनींवरती पवनचक्क्यांची उभारणी करण्यात आल्यामुळे निषेध. मानवी हक्क अभियानाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती इशारा मोर्चा. पालघरमधल्या बोईसर बस आगारामध्ये बसचा अपघात. चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यामुळे भरधाव बस आगाराच्या संरक्षण भिंतीला जाऊन धडकली. सुदैवानं जीवितहानी नाही. तळेगाव चाकण मार्गावरच्या खालुब्रे चौकामध्ये मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. मोटरसायकलवरती मागे बसलेला कंटेनर खाली आल्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. आकाशाच्या उभ्या असलेल्या विमानाला कार्गो वाहनाची धडक. कार्गो वाहनाची विमानाच्या पंख्याला धडक बसली आहे. मुंबई विमानतळावरील घटना. विमानाची तपासणी सुरू. फोनवरती बोल नाहीतर कुटुंबांना मारू या धमक्यांमुळे 17 वर्षीय मुलीची आत्महत्या. या प्रकरणामध्ये 3 जणांच्या विरोधामध्ये आत्महत्येला प्रवृत्त करणं आणि ॲट्रॉसिटी या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल. 2 आरोपींना अटक. समृद्धी महामार्गावरून गांजाची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक झाली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करून चारचाकी वाहनामधून तब्बल 36,29,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नाशिकच्या मालेगावमधून 5.5 लाख किमतीच्या 10 चोरलेल्या दुचाकी जप्त. एक गावठी पिस्तूल, 3 काडतुसं आणि धारदार चाकू हस्तगत. या प्रकरणी 4 आरोपींना अटक. मालेगाव पोलिसांची मोठी कारवाई. एलॉन मस्क यांची टेस्ला कंपनी आज मुंबईमध्ये पहिलं शोरूम उघडणार आहे. मॉडेल व्हायसह भारतामध्ये पदार्पणाची शक्यता. बीकेसीमध्ये टेस्लाचं नवं शोरूम. अमरनाथ यात्रेच्या पहिल्या 11 दिवसामध्ये 2 लाख भाविकांनी घेतलं शिवलिंगाचं दर्शन. रविवारी एका दिवसामध्ये 20,000 भाविकांनी दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे.
काँग्रेस खासदार राहुल गांधी आज लखनौच्या MP MLA या कोर्टामध्ये हजर राहण्याची शक्यता आहे. भारतीय सैन्यावरती आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा राहुल गांधी यांच्यावरती आरोप आहे. खासदार प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची ईडीकडून पुन्हा एकदा चौकशी. कथित मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणाच्या संदर्भात ही चौकशी घेतली जाते आहे. युक्रेनबरोबरचं युद्ध थांबवलं नाही तर दुय्यम कर लादला जाणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाला धमकीवजा इशारा दिला. ट्रम्प यांचा रशियाला 50 दिवसांचा अल्टिमेटम. अमेरिकेमधील न्यू जर्सीमध्ये अचानक आलेल्या पुरामुळे मोठं नुकसान झालेलं आहे आणि या पुरामुळे न्यू जर्सीमधले महामार्ग सुद्धा ठप्प झालेत. रस्ते आणि विमान वाहतुकीवरती सुद्धा याचा परिणाम होतोय. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक पावसाळी अधिवेशनामध्ये मांडणार, क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांची माहिती. तर पाकिस्तानी खेळाडूंना बहुपक्षीय क्रीडा स्पर्धांसाठी भारतामध्ये येण्यापासून रोखलं जाणार नाही, सरकारची भूमिका. सरकार आता जिलेबी आणि समोसासारख्या भारतीय पदार्थांवरती नियम बनवत असेल तर बर्गर, पिझ्झा आणि डोनट्स सारख्या परदेशी फास्ट फूडवरती सुद्धा कडक कारवाई करावी, खासदार मिलिंद देवरा यांची मागणी. महागाईनं गाठला मागील 6 वर्षांमधला निचांकी स्तर. अन्नधान्यांच्या किमतीमधील वाढ मंदावल्यामुळे महागाई नरमली. सलग 5व्या महिन्यामध्ये महागाईचा दर रिझर्व्ह बँकेच्या 4% उद्दिष्टापेक्षा खाली आला. अहमदाबाद विमान अपघाताच्या बद्दल AAIBच्या अहवालाच्या नंतर DGCAचा मोठा निर्णय. 21 जुलैपर्यंत सर्व विमानांच्या इंजिन इंधन स्विचची तपासणी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. हिमाचलमध्ये पावसाळ्यामध्ये मृतांचा आकडा 100 पेक्षा अधिक आहे. आतापर्यंत 105 जणांचा मृत्यू झालाय. 184 जखमी आणि 35 जण बेपत्ता असल्याची माहिती. तर 786 कोटी रुपयांचं नुकसान. बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या समुद्राखालील बोगद्याचं पहिलं दृश्य. 2.7 किलोमीटर भागाचं म्हणजेच एकूण 21 किलोमीटर बोगद्याच्या कामाला यश आलंय. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला 17 दिवसांनी परतीच्या प्रवासाला लागले. कॅलिफोर्नियामधल्या तटवर्ती भागावरती स्पेस एक्स परतणार आहे. शुभांशु यांच्यासह 4 अंतराळवीर हे 25 जून पासून अवकाशात होते. लॉर्ड्स कसोटीमध्ये टीम इंडियानं विजयाची संधी गमावली आहे. जडेजाची झुंजार खेळी व्यर्थ. भारताचा 22 धावांनी पराभव झालाय. या मालिकेमध्ये इंग्लंडची 2-1 अशी आघाडी. तर 80 बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झालेला आहे आणि.